बकरी ईद पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेसाठी करावं सर्वांनी सहकार्य, पोलीस आयुक्त एम राजकुमार. बकरी ईदच्या अनुषंगाने नमाजाच्या वेळी प्रत्येक ईदगाह येथे आवश्यकतेनुसार जबाबदार स्वयंसेवक नेमावेत. उपरोक्त सूचनांचे पालन करून कायदा व सुव्यवस्था राखण्याकामी सर्वांनी सहकार्य करावं, अशी सूचना शांतता कमिटीच्या बैठकीत करण्यात आली. बकरी ईद पार्श्वभूमीवर कोणीही कोणत्याही प्रकारे गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे वाहतूक, गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे कुर्बानी देणार नाही याची सक्त नोंद घ्यावी. गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे वाहतूक निदर्शनास आल्यास स्थानिक पोलिसांशी किंवा नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले. बकरी ईद उत्सवचे अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी तेरा जून रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू, शहरातील प्रमुख मस्जिदीचे विश्वस्त, शहरातील प्रमुख ईदगाह मैदान यांचे विश्वस्त यांची पोलीस आयुक्त कार्यालय येथे संयुक्तपणे बैठक आयोजित केली होती. या बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन करताना पोलीस आयुक्त एम राजकुमार बोलत होते. या बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, विभाग दोन अजय परमार, यशवंत गवारी, वाहतूक शाखा श्रीमती प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखा, तसेच सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी मठपती, महावितरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे व सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन अधिकारी विशाल येवले, सोलापूर महानगरपालिका पशुचिकित्सक भरत शिंदे, तसेच सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार, शांतता कमिटीचे सदस्य, पत्रकार बंधू उपस्थित होते.